अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गाईला खाऊ घाला ही एक वस्तू, ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होणार. तर ही गोसेवा तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. याकरता आपल्याला घरामध्ये सगळ्यात पहिली चपाती गाईकरता तयार करायची, कणिक मळायचं, त्यामध्ये हळद टाकायची आणि छानशी चपाती तयार करून घ्यायची आहे. त्या चपातीवर आपल्याला थोडंसं तूप लावायचं आहे, तसेच आपल्याला एक गुळाचा खडा ठेवायचा आणि 21 दुर्वांची जुडीसुद्धा ठेवायची आणि अशी गोड चपाती आपल्याला घेऊन जायचं आहे गाईजवळ. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी अर्पण करून घ्यायचं, तिची आरती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्या हातातनं गाईला ही चपाती खायला द्यायची आहे. त्याचबरोबर थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गाईभोवती 11 प्रदक्षिणा मारायच्या. प्रदक्षिणा मारताना निरंतर ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आणि त्यानंतर आपल्याला जर गाय स्पर्श करून देत असेल तर तिला स्पर्श करायचा आहे आणि त्यानंतर आपल्या मनातली इच्छा ही बोलायची. अतिशय प्रभावी ही सेवा, ही सेवा केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्यावर अखंड गणपती बाप्पांची कृपाही होत असते.